डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
भगवान गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी राजांचा.
संविधान दिन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना संविधान ज्या दिवशी दिलं तर आजचा हा संविधान दिन. आणि या संविधान दिनाच्या मी पंढरपूर शहरवासियांना, पंढरपूर तमाम पंढरपूरकरांना मी अंतकरणपूर्वक मनपूर्वक संविधाना संविधान दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या संविधानाच्या दिनाच्या दिवशी ज्या डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून व्यक्ती स्वातंत्र्याचा, मत मांडण्याचा, मत देण्याचा आणि समानतेचा, लोकशाहीचा विचार त्या ठिकाणी दिला, तो लोकशाहीचा विचार रुजवण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाईक या नात्यानं शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न करेन. आणि काही लोक असतील, काही विचारधारा ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घटना बदलण्याचं, पायमल्ली करण्याचं काम काही चुकीच्या लोकांच्याकडून होतं आहे, परंतु तो आम्ही कदापि महामानवांचं पाईक या नात्यानं कदापि होऊ देणार नाही. इथं लोकशाही रुजली पाहिजे, बाबासाहेबाचं संविधान, बाबासाहेबांनी दिलेली घटना ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्याच माध्यमातून इथल्या तमाम गाव पातळीपासून ते देश पातळीच्या राज्यघटनेच्या आधारे त्या ठिकाणी देश चालला पाहिजे, हीच आमची त्या ठिकाणी भूमिका आहे.